अफगाणिस्तानकडून पराभूत झाल्यानंतर उपांत्य फेरी गाठण्याच्या ऑस्ट्रेलियाच्या आशांना मोठा धक्का बसला आहे. आता कांगारू संघाचे लक्ष भारताविरुद्धच्या सामन्यावर लागले आहे. 24 मार्च रोजी होणाऱ्या या सामन्यापूर्वी ऑस्ट्रेलियाचा कर्णधार मिशेल मार्शने मोठे वक्तव्य केले आहे. मिशेल मार्श म्हणाला की त्याचा संघ दबावाखाली सर्वोत्तम कामगिरी करतो आणि अफगाणिस्तानविरुद्धच्या पराभवातून सावरेल आणि भारताविरुद्धच्या या सामन्यात करो या मरो या सामन्यात शानदार पुनरागमन करेल, म्हणजेच कमबॅक करेल. ऑस्ट्रेलियाला उपांत्य फेरीत पोहोचण्यासाठी हा सामना कोणत्याही किमतीत जिंकावा लागेल. मात्र ते इतके सोपे असणार नाही, कारण भारतीय संघ आतापर्यंत यंदाच्या T20 विश्वचषक स्पर्धेत एकही सामना हरलेला नाही आहे. T20 विश्वकपच्या सुपर 8 सामन्यात ऑस्ट्रेलियाला अफगाणिस्तानकडून 21 धावांनी पराभव स्वीकारावा लागला होता, ज्यामुळे उपांत्य फेरीत गाठण्याचा त्याच्या आशांना मोठा धक्काच बसला आहे. आता या संघाला भारताविरुद्धच्या सुपर 8मधील शेवटच्या सामन्यात केवळ विजयाची नोंदच करावी लागणार नाही, तर त्यांचा नेट रन रेटही चांगला करावा लागणार आहे. मिशेल मार्श म्हणाला की अफगाणिस्तानविरुद्धचा पराभव हा धक्कादायक होता. पत्रकार परिषद म्हणताना ऑस्ट्रेलियाचा कर्णधार मिशेल मार्श म्हणतो की हा एक महत्त्वाचा सामना आहे जो भारताविरुद्ध होणार आहे. यामध्ये आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकावे लागेल. आमच्या खेळाडूचा इतिहास पाहिला तर आमचे खेळाडू दबावाखाली सर्वोत्तम कामगिरी करतात. यासाठी आमचे खेळाडू निश्चितपणे पूर्णपणे तयार असतील.